जगात शेतीतला सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो सॉईल हेल्थच आहे जमिनीचं आरोग्य हाच प्रश्न जगामध्ये सर्वात जास्त भेडसावणारा प्रश्न आहे जमिनीचं आरोग्य म्हणजे काय हो जमिनीची सुपिकता काय असते सुपिकता म्हणजे जमिनीची सुपिकता म्हणजे आपण म्हणतो की जास्त उत्पादन दिलं किंवा माझी जमीन सुपीक आहे जमिनीची जी सुपिकता आहे ती तीन गोष्टीवर समजली जाते ती म्हणजे फिजिकल केमिकल आणि बायोलॉजिकल म्हणजे भौतिक जैविक आणि रासायनिक आता मी फक्त तुम्हाला त्याचे फक्त दोन तीन मुद्दे वाचून दाखवतो आता जमिनीची रासायनिक सुपीकता म्हणतो आपण आपण ते अनालिसिस करून मोजतो पण त्याच्यामध्ये माती परीक्षण करतो आणि मोजतो पण त्यामध्ये त्यामध्ये आपण पी तपासतो जमिनीचं क्षाराचं प्रमाण किती आहे ते तपासतो त्यानंतर पिकाला लागणारे अन्नद्रव्य जे आहेत एन के असतील किंवा मायक्रोन्युट्रेट असतील हे सर्व त्यामध्ये तपासतो त्यामध्ये नंतर भौतिक सुपिकता म्हणजे काय की आपण म्हणतो की आमच्या जमिनीचं पाणी पाऊस जास्त झाला तर पाणी मुरतच नाही मग तिथं प्रश्न येतो भौतिक सुपिकतेचा ती कोणती सुपिकता आहे त्यामध्ये जवळ त्यामध्ये आहे जमिनीची जलधारण क्षमता वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी पाणी किती धरून ठेवण्याची क्षमता आहे त्या मातीची जमिनीची ती म्हणजे भौतिक सुपिकता जमिनीमध्ये हवा खेळती राहते का सचित्रता म्हणजे हवा जर खेळती राहत असेल तर त्याला ऑक्सिजन मुळाला भेटला तर त्याला पाणी अन्न सुचून घेईल सचित्रता महत्वाची आहे आणि आपण की जीवन कडक झाली मग ती सचित्र नाही नंतर पाण्याचे वहन पाण्याचं वहन म्हणजे आपला निचराशक्ती जी आहे किती मिनिटामध्ये तुमचं पाणी शेताच्या बाहेर जातं किंवा खाली उरतं ते सुद्धा प्रत्येक मातेनुसार ठरतं किती मिनिटामध्ये त्याचा पाणीचा निचरा होतो आणि एकूण जमिनीची घनता डेन्सिटी ही झाली तुमची भौतिक सुपेक्षता आणि सर्वात महत्वाची जी, जी आहे त्याच्यावर कुणाचंही लक्ष नाही विद्यापीठाचं नाही कृषी विभागाचं नाही आणि शेतकऱ्याचं नाही ती म्हणजे बायोलॉजिकल सुपिकता म्हणजे जमिनीची जैविक सुपिकता सर्वात महत्वाचा घटक जैविक सुपिकता आहे आणि हा जैविक सुपिकतेचा घटक जो आहे तो आम्हाला विद्यापीठात सुद्धा शिकवला जात नाही सगळ्याचं दुर्लक्ष आहे जेव्हा आणि सगळ्यात महत्वाचा हा जो आहे केमिकल म्हणजे रासायनिक आणि भौतिक सुपिकता तुम्हाला जर सुधारायची असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी तुम्हाला जैविक सुपिकतेकडे लक्ष द्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये तुमचा सेंद्रिकरबा जो आहे तो सर्वात महत्त्वाचा रोल बजावतो ऑर्गॅनिक कार्बन ती काय आहे जमिनीची उपयुक्त जीवाणूंची संख्या किती आहे यावर जैविक सुपिकता अवलंबून आहे आणि जमिनीमध्ये जर सेंद्रिय सेंद्रिकरबा जास्त असेल तर तुमची ही जी जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणू जे आहेत उपयुक्त बुरशी जे आहेत किंवा गाडूळ आहेत हे ऑर्गॅनिक कार्बनवर ते तुमचं जैविक सुपिकता ठरते आता जैविक सुपिकते बाबतीत आता तुम्ही सर्व युरिया टाकता डी टाकता एस एस पी टाकता खतं टाकता तुम्ही खतं टाकल्यानंतर जमिनीमध्ये पिकाची शोषून कशी घेतात जशा त्या तशा स्वरूपामध्ये तुम्ही टाकलेला युरिया असो सिंगल फॉस्फेट असो किंवा कुठलंही खत असो जशाची तशा स्वरूपामध्ये पिकाची मुळं ती शोषून घेऊ शकत नाहीत त्याच्यावर एक प्रक्रिया व्हावं लागते जशी आपण ज्वारी दळून खा दळून भाजून पा, वगैरे खातो त्यावेळेस ते आपल्याला पसते तशी प्रक्रिया करणाऱ्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू बुरशी असतात ते त्याच्यावर प्रक्रिया करतात आणि त्यानंतर ते मूळ शोषून घेऊ शकतात आणि हे जे जीवाणू आहेत किंवा जे उपयुक्त बुरशी आहेत ते जमिनीमध्ये त्याचं संख्या किती आहे हे कशावर ठरते जमिनीमध्ये सेंद्रिय कर्वाचं प्रमाण किती आहे कारण सेंद्रिय सेंद्रिकर्व हा त्या जीवाणूचा त्या उपयुक्त बुरशीचा खाद्य आहे जसं जसं तुमचं ऑर्गॅनिक कार्बन जमिनीत वाढेल तसं तसं तुमच्या ह्या उपयुक्त जीवाणू असतील उपयुक्त बुरशी असतील किंवा वनुळूळ असतील हे आपोआप वाढत जातात म्हणजे टाकलेलं खत किती टक्के लागू झालं आपल्याला आप कळतं का जरा पीक बरं आलं तर मग तो काहीतरी लागू झालं पण काय ते ठोक चला शेवट दिलेलं खत म्हणजे तू खर्च केलेला आहे तो तुमचा खर्च जो आहे तो वाचवायचा असेल म्हणजे तुमचा ऑर्गॅनिक कार्बन जर वाढला तर जमिनीमध्ये पिकांमध्ये शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न कमी होतात बरेचसे उत्पादन खर्च कमी होतो आणि तुमचं उत्पादन वाढतं जीवाणू तुमचे वाढले मग शेद्री कर्ब तेवढंच काम करतं का सेंद्रिय कर्बर रासायनिक आणि भौतिक जमिनीची सुधारणा पण करतात ज्या जमिनीमध्ये चांगलं खत मोत आहे तुम्हाला वाटतं की तिथं गांडवाची संख्या जास्त असते बरोबर आहे तिथं जीवाणू उपयुक्त आहे तर बुरसे आहे त्या जीवा संख्या वाढते जसं जसं तुमचं ऑर्गॅनिक कार्बन वाढेल जमिनीतलं तसतसं तुमच्या मातीचा पोत बदलतो या सेंद्रिय कर्बाचं वैशिष्ट्य असं आहे जिथं सेंद्रिय कर्ब जास्त असतो तिथं मातीच्या दोन कणामधलं अंतर वाढतं तुमची काळी माती असेल ना ती एकामेकाला चिपकून जाते लहान लहान कर कसं पाणी मोडणार आहे मोरू शकत नाही पाण्याला मोडण्यासाठी काहीतरी पोकळी लागेल ना मग ही पोकळी निर्माण करण्याचं काम जे आहे ते सेंद्रिकर्भ करतात म्हणजे तुमचं जास्तीचं जर पाणी असेल तर तुमच्या जास्तीचं पाणी तुमचं निचरा होऊन खाली जातं म्हणजे तुमच्या जमिनीची पोच सुधारला लागत नाही या सेंद्रिकर्माचा दुसरा गुणधर्म असा आहे की ज्यावेळेस पाणी कमी असतं त्यावेळेस ते पाणी धरून ठेवून जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता पण वाढते कारण जमिनीच्या दोन कानामध्ये पोकळ्या निर्माण झालेल्या असतात तिथं ते पाणी राहतं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी त्यामुळे वाढते आणि दोन मातीच्या दोन करामधला सचिंद्र झाल्यामुळं तिथं हवेचं वहनसुद्धा चांगल्या पद्धतीने होतं म्हणजे ही केमिकल फिजिकल या दोन्ही प्रॉपर्टी त्याच्यामध्ये सुधारतात जसं जसं तुमचा जास्त पीएच असेल जमिनीचा तर शेतबिरी करू असेल तर तुमचा तो खाली आणण्यासाठी मदत करते केमिकल प्रॉपर्टी बदलत जाते आणि पिकाला ज्यावेळेस अन्नद्रव्य शोषायचे असतात त्यावेळेस त्याला जर समजा अठरा प्रकारचे वेगवेगळे ते जे इसेन्शियल मायक्रोन्यूट्रिएंट आहेत न्यूट्रिएंट आहेत म्हणजे आवश्यक जे मूलद्रव्य आहेत अन्नद्रव्य आहेत ते जर त्याला पाहिजे त्यावेळेस योग्य प्रमाणात जर मिळाले तर झाड तुमचं काटक बनतं आणि एकदा झाड काटक बनलं की त्याच्यावर रोग किडीचा प्रमाण जो आहे तो कमी येतो तुम्ही आताही पाहा कुठलाही रोग असेल किंवा तुमचा आता दाणिबा मधला रोग असेल किंवा मोसंबी मधला फळा असेल जे वीक झाडं आहेत जे अशक्त झाडं आहेत त्याच्यावरच तो आधी आधी अटॅक होतो आणि जे सशक्त झाड आहे त्याच्यावर मात्र तो तुम्हाला रोग आणि किडीचा अटॅक दिसतो कशामुळे कारण हे ऑर्गॅनिक कार्बन वाढल्या जमिनीत वाढल्यानंतर काय होतं की जमिनीतले पाहिजे ते अन्नद्रव्य पिकाला जे लागतं त्याच्यावर हे सूक्ष्मजीवन प्रक्रिया करतात आणि एक चांगल्या प्रकारचं म्हणजे सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य शोषून घेतल्यामुळं तुमच्या पिकाची जी हेल्थ आहे ती सुधारते आरोग्य सुधारतं म्हणजे जमिनीचं आरोग्य कसं आहे त्याच्यावर तुमची पिकाची हेल्थ आहे आरोग्य आहे जर तुम्ही टाकलेलं खत आहे ते जर ऑर्गेनिक कार्ब तुम्ही वाढवला आणि ते जर तुम्हाला जास्तीत जास्त शोषलं आणि तुमचं उत्पादन वाढलं म्हणजे तुमचा उत्पादन खर्च कमी होतो का नाही निश्चित होणार आहे आता आमच्याकडे शेतकरी वाढायचं काय करावं आमच्याकडं बैला नाही तर गाई नाही तर काहीच नाही तर शेळ्या नाही तर काहीच नाही तसं वाढवणार आहे आहे मदे मदे त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये काय वाढवता येईल का तर त्याचेही मार्ग आहेत की जगामध्ये सध्या नो टिलेज म्हणजे मशागत बंद करण्याचे प्रयोग अनेक देशामध्ये सुरू आहेत आणि सगळ्यात जास्त जर कृषीमधलं कोणतं तंत्र जगामध्ये फास्ट वित्रि वाढत असेल तर ते आहे नो टिलेजचं रिजनेटिव्ह टेक्निक जमीन पुनरुज्जीवित करण्याचं टेक्निक जे आहे तंत्र आहे ते जगामधली अशा प्रकारची शेती सगळ्यात जास्त वाढते आणि ती फळबागेमध्ये करणं तर फार सोपी आहे बाकी मध्ये ह्याच्यामध्ये काही मर्यादा येतात काही बदल करायला असतात परंतु ही जी जमीन पुनर्जीवित करण्याची जी, जी, जी तंत्र आहे ते जगामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात स्वीकारला जात आहे आणि ते शेतकरी सध्या सुखी शेतकरी आहेत कारण त्याचा उत्पादन खर्च कमी आहे आणि उत्पादन वाढत आहे जमिनीचं आरोग्य सुद्धा आहे तुम्ही जरा डर्ट टू सॉईल म्हणून एक पुस्तक एका शेतकऱ्याने लिहिलेलं आहे इंग्रजीमध्ये पुस्तक येते डर्ट टू सॉईल म्हणजे डर्ट म्हणजे फुपाटा या फुपाट्यामध्ये कुठलंही जीव जीवनपणा नसतो मायक्रोब असतील सूक्ष्मजीव असतील कुठल्याही प्रकारचे नसतात तो ठ्या आपली जमीन ही डट झालेली म्हणजे फुपाटा झालेली या फुपाट्याचं सॉईलमध्ये रूपांतर मी कसं केलं बाबतीत त्याचं पुस्तक डट टू सॉईल गॅबे ब्राऊन म्हणून शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचा सध्याचा ऑर्गॅनिक कार्बनचं लेवल सात टक्के सात सुरुवातीला ते तणनाशक तरी वापरत होते आता तन्नाशक सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे आणि कुठलीही भाषागत नाही अशा प्रकारचं शास्त्र त्यांनी विकसित केलं आहे ह्याचं जे क्षेत्र जास्त आहे साऊथ आफ्रिका अमेरिका ऑस्ट्रेलिया युरोपियन कंट्रीमधले काही देश इथं फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे जमिनीचे हलो हालो पिले की तुमचं ऑर्गॅनिक कार्बन कमी होणार जमिनीचे हालो हालो कमीत कमी करा तुमचा सेंद्रिय कर वाचेल पिकाचा फेरफळाट करा त्याबद्दलच जे तत्व आहे जमिनीचे कमीत कमी हलो हलो का करा म्हणतात ते आणि ते जे तंत्र आहे ते देशा साथी है। के तर आपल्याकडे उष्ण कटिबद्ध देशासाठी फार मोलाचं आणि उपयोगाचं आहे मशागत केल्यानंतर काय होतं सगळे स्वय सांगतात की आपली जमीन झाकून ठेवा शेद्री कर्ब वाढेल तुमचा आपण ज्यावेळेस मशागत करतो त्यावेळेस आडव्या उभ्या पाया पाळल्यामुळे तर माती लूज होते मोकळी होते आणि हा शेद्री कर्म जो आहे तो मातीच्या कणापेक्षा हलका असल्यामुळे तो जमिनीच्या वरच्या स्तरामध्ये असतो कधी पण आणि मग ज्यावेळेस आपण मशागत फार मोठी बारीक माती केली मोकळी केली ज्यावेळेस मोठा पाऊस पडतात सुरुवातीचे त्यावेळेस मातीच्या कणाबरोबर सर्वात प्रथम आपला ऑर्गॅनिक कार्बन जमिनीच्या बाहेर जातो दुसरी गोष्ट अशी आहे तो जमिनीच्या वाढत्या स्तरावर राहत असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे ऊन उन चाळीस बेचाळीस पंचेचाळीस डिग्री पर्यंत जातं त्यावेळेस त्या ऑर्गॅनिक त्या कार्बनचं विघटन ह्या उन्हामुळे होतं तापमानामुळं आणि तो जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो विघटन झाल्यामुळे हवेमध्ये उडून जातो त्यामुळे जगातले गणमान्य जे सॉईल सायंटिस्ट आहेत वराडे साहेबासारखे सारखे ते म्हणतात की तुमची जमीन झाकून ठेवा आता शक्य आहे का हे आणि ते फळबाजी तर हंड्रेड पर्सेंट शक्य आहे बाकीचं इकडं तरी तुमचं पिकामध्ये शक्य नाही तुम्ही म मल्चिंग प्लास्टिकची करा का कॅपॅसिटी नाही करू नका परंतु सेंद्रिय मल्चिंग तुम्ही करू शकता सेंद्रिय मल्चिंगने तुमच्या एवढे फायदे आहेत त्यामध्ये की तुम्ही बाहेरून आणून मल्चिंग करू शकता किंवा तुमच्या जमिनीमधले जे गवत आहे त्या गवताची सुद्धा तुम्हाला मल्चिंग करता येते आणि आता हे जिथं मी स्वतः पाहिलेलं बघा या वर्षीचं फळ बघा मोसंबीचा मी छाती टोपी सांगतो ज्यांनी ज्यांनी तिथे तिथं गवत मल्चिंग केलेलं आहे ब्रशकटने कापलेला आहे तिथं फळगळीचं प्रमाण कमी आहे मी गेल्या आठवड्यामध्ये गावला गेलो कन्नड तालुक्यामधल्या त्या बागेमध्ये आता आंबे भाराच्या मोसंबी आता बहुतेक तुटलेल्या आहेत जो शेतकरी आहे त्याची त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या एक महिन्यापूर्वी बागात विकलेल्या तुटलेल्या आहेत त्या माणसाचे आणखी फळ वा बाग उभा आहे एक पण फळ त्याच्यामध्ये फळगळीचं प्रमाण तुलनेनं फार म्हणजे कमी आहे आणि तो जो शेतकरी आहे की गेल्या पाच वर्षापासून जमिनीची बिलकुल हलवा करत आहे मग तो मलची पाचराटाचा करतो जमिनीमधले जे गवत आहे तो तो सुद्धा भारत नाही तो वर्षातून एक दोन वेळेस तो ब्रश कटानी तो कापतो आणि तिथंच त्याचं आच्छादन करतो म्हणजे झाकून राहिली का नाही जमीन त्याचंच पुढं खत तयार आहे तुपेवाडी म्हणून जे पैठणमधलं जे गाव आहे त्या गावामधले मोसंबी आणि सगळ्यात जास्त जे क्षेत्र आहे ते डाळिंबाचं आहे ते गाव गेल्या दहा वर्षापासून जमिनीची हलवालव करत नाही गेल्या वर्षीचे डाळिंबाचे व्यापारी म्हणले की आम्हाला आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगल्या प्रतीचं कुठं डाळी भेटला असेल ते तुपेवाडीमध्ये भेटले ब्रशघटणी आता ब्रशघठणी तुम्हाला करायचं नसेल ना आता सारखं मल्चर पण आलं एक यंत्र रोटावेटर सारखंच दिसतं ते आणि ते जमिनीच्या वरच चालतं फक्त ते हलकं आहे आणि ते भुगा करत चालतं त्याचं मल्चिंग तयार करत जातात ती मल्चिंग मलचिक करू शकता दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामुळे तुमचं तर तापमानामुळे तुमचं विघटन होणार नाही जमीन झाकून राहील आणि जिथं जमीन झाकून असते तिथं मायक्रोवेल ॲक्टिव्हिटी म्हणजे सूक्ष्मजीवाची वा जे जी हालचाल असते वृद्धी असते ती सर्वात जास्त होते जमिनीतलं पाणी उडून जात नाही आणि दमटपणा विकसित होतो तर त्यामुळे तुम्हाला तिथले ते दाळीम बागादार आहेत की ते वर्षातून ते चार ते पाच त्यांच्या कटिंग होतात त्या त्याच्या तणाच्या गवताच्या वड्या इतकं झालं की ब्रश कटर किंवा ते मलच्या फिरवतात आणि तिथे झोपवतात जमीन झाकून झाली का नाही दुसरी गोष्ट आहे जगामधली सर्वात उपयुक्त कुठली बुरशी असेल तर ती आहे रायझा आणि या बुरशीविषयी एवढं अज्ञान आहे सगळ्याच लोकांमध्ये शास्त्रज्ञांमध्ये किंवा डिपार्टमेंटमध्ये की सगळ्या सध्या जी जग टिकून आहे ना त्यावर टिकून राहण्यामध्ये या मायकोरायझा बुरशीचा सर्वात जास्त वाटा जंगला आहे जंगलामध्ये म्हणतो आपण आपण जंगल मरत नाहीत त्याला कोणी खत देतं काय काय देतं का आपण नेहमी म्हणतो बरेचसे काय काय आहे लोक शेती शेती करताना करताना काही आता त्याला बोलू नाही पण ती वेगळंच उदाहरण देतात की बघा बांधावर आम्ही बाबा राहतो तिला कुठे आम्ही खत दिलं ह्याला बी काही खतायची गरज नाही असे बी काही दावे करणारे काही शेती शेती करणारे आहेत परंतु ही जी बुरशी आहे ती काही मुळामध्ये वाढणारी आहे म्हणजे कुठले तण असेल किंवा पीक असेल किंवा किंवा अविभागातलं एखादं झाड असेल त्या मुळामध्ये बुस देते किंवा मुळाच्या बाहेर सुद्धा राहते ते जो वैशिष्ट्य असं आहे त्या बुरशीचं की ती स्वतःचं अन्न स्वतः कुठलीच बुरशी तयार करू शकत नाही त्यामुळे ती मुळामध्ये घुसते पिकाच्या किंवा तणाच्या जीवत मुळा लागतात तिला वाढलेली नाही लगेच मरून जाते ते तर, तुम मुझा मुझा जगा। जगा तर जी ती तुमची जे जगामधली आपल्या आता मोबाईलची रेंज म्हणतो आपण रेंज नाही वेब असते जगातली सर्वात मोठी मोबाईलपेक्षाही कुठली जर वेब असेल तर ती सध्या माय करायला आहे सगळे जे जंगल आहेत ती जंगल तुमची सगळ्या जग तिथं मशागत होत नाही एका मुळावर दुसऱ्या मुळावर दुसऱ्या मुळावर तिसऱ्या मुळावर असेल त्याच्या फांद्या जातात त्या आणि जिथं आपलं पिकाचं मूळ पोचू शकत नाही त्या एरियामधून त्यांना जर तुमच्याकडे आवड असेल पाणी कमी असेल पाऊस कमी असेल ती मुळी व ती जी बुरशी आहे त्या पिकाला पाणी सुधारून देते युट्यूबवर जातो व्हिडिओ अशी एकदम पाईपलाईन केल्यासारखं भर भरभर भर ती बुरशी जोडण्या दिसत नाही त्यांनी ते मायक्रोस्कोप अनेक व्हिडिओ तयार केलेला असणार आहे त्याच्यामध्ये पाणी वाहताना मुळाला आणून आहे आणि जिथं मशागत कमी कमी आहे हा अनुभव मला टीमध्ये कन्नडमध्ये सगळ्याच पिकाला आलेला आहे गेल्या वर्षीचं शेजाऱ्याचं जे पीक आहे गेल्या वर्षी पाऊस दोन त्याचं गेल्या वर्षीचं पाऊस कमी होता शेजाऱ्याला पीक सतरा क्विंटल आलं आणि ह्याला पस्तीस क्विंटल आलं एस आर टी करणार जे मी झाडवाळं रौ करत नाही त्यावेळेस त्याचा ऑर्गेनिक कार्बन पण वाढला होता एस आर टीवाल्याचा आणि त्याचबरोबर तिथं मायकोराजाचं जाळं तयार झालेलं होतं त्याचं मेन कारण हे आहे जे अन्नद्रव्य आहे विशेषतः ते जास्त ते पुरवठा करते पण बाकीचे सुद्धा सूक्ष्म उलद्रेन सुद्धा ते पिकाला लागेल ते मायक्रोराजा त्याला पुरवठा करतो आणि अक्षरशः शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेलं आहे पिकामध्ये आणि मायक्रोराजामध्ये संदेशाचं वहन होतं मला पाणी कमी पडलंय मला फॉस्फरस कमी पडलाय मला कमी पडलाय हे अक्षरशः त्यांच्यामध्ये संभाषण होतं आणि ते त्यांना आणून देतं आणि मग ही मुळी जी आहे तुम्ही जर मशागत केली तर मायक्रोराजा आहे त्याचं जे जाळ आहे ते तुटतं दुसरी गोष्ट अशी आहे तण जर वाढली तरी ती बुरशी तो मरते म्हणून तुम्हाला जिथं म तुम्ही ब्रश कटरने जिथं तण कट केलेले आहेत ती त्याची मुळं तुमची तशीच जमिनीतच जिवंत राहतात आणि तुमचं जे हे बाय जे जाळ आहे ते आबाधित राहतं दोघांच्या एकमेकाच्या ते जिवंत जगतात म्हणजे ह्याला त्या पीक जे आहे ते ह्याला बुरशीला अन्न देतं आणि बुरशी जी आहे ती या पिकाला पाहिजे ते अन्नद्रव्य किंवा पाणी पाण्या देतात म्हणजे सहजीवी पद्धतीने त्यांचं जीवन आहे आता एस आर टीमधले शेतकरी आता हे एस आय टीचं सहावं वर्ष आहे मधल्या शेतकऱ्यांनी आता सहा वर्षामध्ये एकदाही त्याच्यामध्ये खुर्प सुद्धा फिरवलेला नाही ट्रॅक्टर किंवा बैलाचा आऊट सुद्धा वेगळी गोष्ट आहे सुद्धा सोडवलेलं नाही तणाचं नियंत्रण जे आहे ते तनाशकामार्फत करत आहेत आणि जी खोड आहे ते जमिनीपासून दोन मीटर फुट बोट ठेवून ते कट करतात जमिनीमध्ये खोड आणि मुळे जागच्या जागी कुजू येतात जागच्या जागी कुजल्यामुळं जे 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 खत जागच्या जागी तयार होतात ते सगळ्यात समृद्ध खत असतं उकळण्यापेक्षा कारण त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स केमिकल शिक होत असतात त्याच्यावर जगणारे अनेक प्रकारचे अशुक्ष जे उपद्र असतात त्याच्यावर जगत असतात त्यांची संख्या वाढते आणि त्याच्यामुळे त्याचा ऑर्गॅनिक कार्बन वाढला जसं जसं ऑर्गॅनिक कार्बन वाढला तसं जमिनीमध्ये पोकळ्या सुरू झाल्या आणि पोकळ्या झाल्यामुळं त्याच्यामुळे जमिनीची तुमची पाणी व पाणी वहन करण्याची किंवा ड्रेनेज करण्याची जे मी बाहेर घालण्याची सुद्धा सुद्धा ती वाढलेली आहे आणि त्याचं उत्पादन खर्च उत्पादन सुद्धा वाढण्याला कमी झालेलं नाही आणि प्रत्येक शेतकरी सांगतात की माझा सुरुवातीला लागवडीचा जो खर्च आहे नांगरणी वखरणी मोकळणी खुरपणी बिरपणी जी आहे तो कमीत कमी बारा हजाराचा एकरी वाचलेला आहे तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला यासाठी कडे जात तुम्ही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे आपण माती परीक्षण करतो माती परीक्षणामध्ये आपण सगळ्या ह्या प्रॉपर्टीज केमिकल आणि फिजिकल फक्त तपासतो बायोलॉजिकल प्रॉपर्टीज आपण काय तपासतो विद्यापीठाकडेही ना सोय नाही आणि डिपार्टमेंटकडे सोय नाही बायोलॉजिकल गा। काउंट किती आहे तुमच्या जमिनीचा तुमच्या जमिनीमधली जी उपयुक्त जीवाणू आहे जे उपयुक्त बुरशी आहेत याचा काउंट किती आहे हे फक्त प्रायव्हेट लॅब आहेत ते तपासला जातो आणि तो आम्ही तपासला यासाठी शेतकऱ्याचा यासाठी शेतकऱ्याचा सुरुवातीला यासाठी सुरू करण्याच्या आधी टेन रेस टू एट एवढा होता बायोलॉजिकल अकाउंट त्याचा तिसऱ्या वर्षी टेन रेस टू सेव्हन्टीन टेन रेस टू एटीन म्हणजे दुपटीपेक्षाही जास्त बायोलॉजिकल काउंट वाढलेला आहे दुपटीपेक्षा आणि त्यामुळेच मी छाती लोकांनी सांगतो की तुमचा ऑर्गॅनिक कारभार वाढला की तुमचे बरेचसे शेतीचे प्रश्न आहेत ते कमी होतात की आपल्याकडे फक्त वर पाण्याची सवय मोसंबी किती लागली डाळी किती लागलं आपण जमिनीकडे खाली पाहतच नाही हा मूळ मूळ अडचणीचा त्यामुळे तुमचा उत्पादन लॉस तर होतोच पण तुमचा उत्पादन खर्च सुद्धा वाढतो तर ही बायोलॉजिकल काउंट किती आहे हा तपासणं फार गरजेचं आहे त्याच्यावरच तुमची जमिनीची सुपीकता खरी ठरवू शकते उत्पादन खर्च कमी होऊ शकतो उत्पादन वाढवू शकतं आणि तुम्ही जर इथून पुढे तुम्ही ह्या बायोलॉजिकल काउंट मोजला नाही जमिनीचं आरोग्य सुधारलं नाही तर तुम्ही किती भविष्यामध्ये तुम्ही खतं टाकले तर काळी मूळ त्याला का कुठे कुत्रा विचारणार नाही पिकत मूळ घेणारच नाही कारण जमिनीमध्ये जर जीवन बराच नसेल उपयुक्त जीवाणूच नसेल बुरशीच नसेल तर तुमचा त्याच्यामध्ये दिलेल्या खताचा सुद्धा भविष्यामध्ये पर फरक पडणार नाही जमिनी कडक होत चालल्या तर स स सतत तुमच्या पाणी मुरत नाही जमिनीच्या बाहेर पडत नाही रोग किडीचं प्रमाण याच्यामुळे वाढत चाललेलं आहे हे सर्व जर प्रश्न तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्हाला जमिनीची सुपिकता जमिनीची जैवविविधता आहे ती जपली तरच आपलं जीवन सुकर होईल धन्यवाद